मित्रांनो, सगळीकडे सध्या जोरदार पाऊस पडत आहे. सगळीकडे चिखल आणि रस्त्यावर पाण्याचे गड्डे भरलेले आहेत. रस्त्यावरून गाडी चालवताना काय सावधगिरी ब बाळगली पाहिजे आणि आपल्याला गाडीवरती हेल्मेट घालणे किती जरुरी आहे हे आपल्याला आजच्या व्हिडिओ बघून सर मिळणार आहे. काय तर व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकता की एक फॅमिली आपल्या टू व्हीलरवरती जात असते. नवरा बायको आणि एक छोटासा बाळ असतो. अशातच एका गड्ड्यामध्ये पाणी थांबलेलं आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता मित्रांनो, आणि समोरून एक ट्रॅक्टर येत आहे. त्या पाण्यामध्ये त्या बाईक स्वाराला वाटत नाही की इथे गड्डा आहे, पण अचानक तिथे गड्ड्यामध्ये गाडीचं चाक पडतं आणि ती गाडी खाली आणि तो गाडीचा चालक आणि त्याची मागे बसलेली बाई नेमके त्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीच्या मागच्या चाकाखाली येतात. पण मित्रांनो, आपण बघू शकताय सुदैवानं त्या माणसाच्या माणसाने हेल्मेट घातलेला आहे. तर त्या हेल्मेटमुळे कसा त्यांचा जीव वाचतोय आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय मित्रांनो, की ते हेल्मेट ट्रॅक्टर ट्रॉलीच्या मागच्या चाकात अडलेला आहे आणि ते हेल्मेट अडलेल्यामुळे ते पुढे लोटले जातात आणि ते बाई साईडला फेकली जाते. पण त्या माणसाच्या डोक्यावरून म्हणजेच हेल्मेटवरून ट्रॅक्टर ट्रॉलीचं चाक जातं, पण सुदैवाने त्याचा जीव वाचतो. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय ते बाई कशा प्रकारे आणि ते बाळ कशा प्रकारे साईडला लोटलं जात आहे. हा काळजाचा ठोका चुकवणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे. पुढे ते ट्रॅक्टरची ट्रॉली पुढे गेल्यानंतर ते बाई एवढ्या भला मोठ्या ट्रॅक्टरची ट्रॉली त्या माणसाच्या डोक्यावरून जाऊन सुद्धा हेल्मेटमुळे त्याचा जीव वाचलेला आहे. याच्यावरून आपल्याला हेल्मेटचं महत्त्व कळतंय मित्रांनो. आपणही जर बाईकवरती गेले तर हेल्मेट घालायचा आहे, हा संदेश आपल्याला हा व्हिडिओतून मिळत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून सर्व लोकांच्या पसंतीस येत आहेत आणि सर्वजण हेल्मेटचं महत्त्व सांगताना दिसत आहेत. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील आजच्या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. धन्यवाद.